बेलसर येथे जेजुरीला देवदर्शनासाठी चाललेल्या वाहनाचा अपघात. आयशर व अशोक लेलंड वाहनांच्या अपघातात दोघांचा मृत्यू तर तब्बल चौदा जण जखमी. बेलसर उरळी कांचन रस्त्यावर कोथळे चौक येथे सोमवारी पहाटे अडीच वाजता अशोक लेलंड व आयशर गाडीचा अपघात झालाय. या अपघातात दोन जण ठार तर चौदा जण गंभीर जखमी झाले आहेत. सोमवती अमावस्येनिमित्त महाराष्ट्रभरातून भाविक जेजुरी येथे देवदर्शनासाठी येत असतात, परंतु देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांवर काळाने घाला घातला आहे. अशोक लेलंडमधील सोमवती यात्रेला भाविक जेजुरीला देवदर्शनासाठी निघाले होते. अशोक लेलंड या गाडीतील चालक जितेंद्र ज्ञानेश्वर तोत्रे वयवर्ष पस्तीस व आशाबाई बाळकृष्ण जरे वयवर्ष पन्नास राहणार जरेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या दोघांचा अपघातात मृत्यू झाला आहे. तर मंगल तोत्रे, ज्ञानेश्वर तोत्रे, तानाजी तोत्रे, अनुष्का तोत्रे, राहुल तोत्रे, विलास तोत्रे, बाळू तोत्रे, अश्विनी तोत्रे, तनिष्का तोत्रे, ओंकार करंडे, मीरा करंडे, मंगल जरे, बाबाजी करंडे, जितेंद्र तोत्रे हे जखमी झाले आहेत. जखमींना जेजुरी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खेड तालुक्यातील जरेवाडी येथून सर्व भाविक अशोक लेलंड छोटा टेम्पोने जेजुरीला खंडोबा देवाच्या दर्शनासाठी रविवारी मध्यरात्री निघाले होते. देवदर्शनाला जाण्यापूर्वीच पहाटे अडीच वाजता हा अपघात झालाय. जखमींना तातडीने जेजुरी येथील आयसीयू या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस या अपघाताबाबत तपास करीत आहेत.